एका फळ विक्रेत्याकडे तब्बल तेरा लाख रुपयांचा दरोडा टाकणाऱ्या चार जणांना अटक करण्यात कळवा पोलिसांना यश आलं आहे. रियाज इब्राहिम पठाण हे बारा एप्रिल रोजी दहा वाजून दहा मिनिटांनी भिवंडी येथून वाशी येथे रिक्षाने चालले होते. त्यावेळेस खारेगाव टोलनाक्याकडून जात असताना चार अज्ञात आरोपींनी मोटरसायकलवरून श्री रियाज पठाण यांच्याकडची तेरा लाख रुपयांची रक्कम पळवून नेली होती. या सगळ्या गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून कळवा पोलीस स्टेशनचे पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक उतेकर, विठ्ठल नावडे, अनिल गायकवाड, ज्ञानेश्वर धोडे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार यांना घटनास्थळी येणारे जाणारे नाशिक मुंबई महामार्गावर तसंच इतर परिसरामध्ये आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना केलं होतं. या परिसरातील तब्बल शंभरपेक्षा जास्त C C T V footage त्यांनी तपासलं होतं. त्याचप्रमाणे गुप्त बातमीदारांना देखील त्यांनी या संदर्भात ॲक्टिवेट केलं होतं. या सगळ्या तपासानंतर एकंदर चार जणांना अटक करण्यामध्ये पोलिसांना यश आलं आहे. यामध्ये विवेक विलास वाघमोडे, मयूर राजेंद्र पाटील यांचा देखील समावेश आहे. त्यांच्याकडनं पाच लाख पंचवीस हजार रुपये रोकड आणि दोन मोटरसायकली असा सहा लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. या गुन्ह्याच्या तपासाची कामगिरी श्री अशोक उतेकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कळवा पोलीस ठाणे, विठ्ठल नावडे, अनिल गायकवाड, ज्ञानेश्वर धोंडे यांनी आपल्या साथीदारांसह केला आहे.